जालना शहराजवळील नागेवाडी येथे एका युवकावर गोळीबार करून त्याच्याजवळील 95,000 रुपये घेऊन चोरट्यांनी पोबारा केलाय. ही घटना काल रात्री 10 वाजताच्या सुमारास घडली असून या घटनेबद्दल पोलिसांना तब्बल 12 तासानंतर माहिती मिळाल्याचं समोर आलंय. जालना जिल्ह्यात सर्वसामान्य नागरिकांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. विविध गुन्हेगारी घटना घडत असताना आता चोरटे देखील गोळीबार करू लागले आहेत. जालना शहराजवळील नागेवाडी येथे चोरट्यांनी एका युवकावर गोळीबार करत या युवकाला गंभीर जखमी केलंय. शिवाय या युवकाजवळील 95,000 रुपये घेऊन त्यांनी धूम ठोकली. विशेष म्हणजे या घटनेबाबत पोलिसांना तब्बल 12 तासानंतर माहिती मिळाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. तर गंभीर जखमी युवकावर छत्रपती संभाजीनगर येथील एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इम्रान शेख एजाज असे युवकाचे नाव असून तो छत्रपती संभाजीनगर येथून परतला होता. स्क्रॅपच्या गोदामात कार उभी करून दुचाकीवर घरी जात असताना नागेवाडी स्क्रॅपच्या गोदामात कार उभी करून दुचाकीवर घरी जात असताना नागेवाडी येथे या तरुणावर गोळीबार करण्यात आला. 3 दरोडेखोरांना हा गोळीबार केल्याची माहिती समोर आली आहे. आज दुसऱ्या दिवशी पोलिसांनी जाऊन गंभीर जखमी असलेला तरुणाचा जबाब नोंदवल्याची माहिती समोर आली आहे.